नमस्कार, छायाज किचनमध्ये आपले स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे dryfruitsचे मोदक करून दाखवणार आहे, बिना शुगर बिना गुळ गुळचं करून दाखवणार आहे. चला तर मग आपण करायला घेऊया. काय म्हटले? आज मी तुम्हाला दाखवणार आहे dryfruitsचे मोदक करून दाखवणार आहे गणपती बाप्पासाठी. तर याच्यासाठी मी पाव किलो बघा खजूर घेतलेले आहे, इथं काजू घेतलेत, इथं मी एक वाटी काजू घेतलेत, एक वाटी बदाम घेतले आणि अक्रोड घेतले एक वाटी, अंजीर घेतले एक वाटी आणि इथं अर्धी वाटी मनुके घेतलेत, इथं खसखस घेतली छोटी अर्धी वाटी आणि इथं पिस्ता घेतले अर्धी वाटी आणि हे घेतले इथं चारोळे घेतले बघा मी अर्धी हे वाटी. आणि याच्यासाठी मी वेलची पावडर घेतले आणि अर्धी वाटी तूप घेतले. तर आपल्याला हे अगोदर सगळे बारीक करून घ्यायचं आपल्याला हे अगोदर. चला तर बघा आपण असं हे ना बारीक करून घ्यायचे, असे छोटे छोटे लय पण बारीक करायचे नाही, असे छोटे छोटे बारीक असे तुकडे करून घ्यायचे ह्याचे. हे बघा असे सगळे बारीक तुकडे करून घ्यायचे आपण सगळं. आता हे बारीक करून घेऊयात. आज मी बनवणार आहे dryfruitsचे मोदक बनवणार आहे. तर याच्यासाठी लागणारं साहित्य बघा, खजूर घेतले मी दीड पावशेर खजूर घेतले, अक्रोड घेतले एक वाटी, बदाम घेतले एक वाटी आणि काजू घेतले तर एक वाटी आणि इथं चारोळ्या घेतल्यात अर्धी वाटी आणि पिस्ता घेतले अर्धी वाटी. इथं मी हे घेतले भोपळ्याचे बिया घेतलेत बघा, इथं सनफ्लावरचे बि-, बिया, भोपळ्याचे बिया आणि कलिंगड्याच्या बिया घेतले आणि अंजीर घेतले इथं आणि इथं खसखस घेतले मी आणि इथं मी किसमिस घेतले, इथं तूप घेतले आणि इथं मी बघा वेलची पावडर घेतली. इथं आपण आता सर्व साहित्य आता आपण भाजून घेऊया. आता इथं आपण तूप घालूया थोडंसं, एक दोन चमचे. आता हे काजू आहेत, कलर चेंज होईपर्यंत आपण भाजून घेऊया. याला आपण आता कलर चेंज होईपर्यंत भाजून घेऊया आपण. हे बघा इथं आपल्याला आता हे भाजून झालेलं आहे, आता कलर चेंज झाला, आपण आता हे काढून घेऊया. आपण हे बदाम भाजून घेऊया.
हे बघा, इथं आता आपले बदाम पण भाजून झालेत, हे पण आपण काढून घेऊया. असंच आपण आता सगळे dryfruits भाजून घेऊया बघा. लास्ट आलं हे बघा, मी खजूरचं ह्याच्यातलं बघ बिया काढून असं मी बारीक पण केले नाही मिक्सरला. हे बघा, हे केल्यामुळं जास्त पूर्ण अशी मॅश झाली आहे बघा खजूर. हे बघा, इथं आपले सगळे dryfruits आपले भाजून झालेत बघा. आता याला थंड देऊन आपण मोदक करून घ्यायचेत. ह्याच्यामध्ये आपण वेलची पावडर टाकूया, दोन चमचे वेलची पावडर टाकते. ह्याच्यात सुंठ पण टाकते, कारण आता थंडीचं सुंठ चांग चांगली असते खाल्लेली. सगळं मिक्स करून घेऊया. हे बघा, आपण असं असं मिक्स करून घ्यायचं आहे असं. हे बघा, इथं आपलं मिक्स झालेलं आहे. तर आता मी तुम्हाला मोदक करून दाखवते बघा. हे बघा किती छान असं झालेलं आहे मोदक हे बघा. असेच आपण आता सगळे मोदक असेच आपण आता सगळे मोदक करून घेऊया.